दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुणे जिल्ह्यामध्ये रोजच छेडाछेडीच्या घटना घडतायत. यामध्ये कंपनीत काम करत असलेल्या महिला आणि कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणींचा विनयभंग केल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. त्यातच धमक्या किंवा इतर कारणांची भीती दाखवून मुलींकडे शरीर सुखाची मागणी केल्याचे प्रकार समोर येत आहेत. अशीच एक घटना बारामती शहरामध्ये घडली आहे. आई वडिलांना दिलेले कर्ज आणि उचल स्वरूपात दिलेले पैसे माफ करतो असं सांगत मुलीकडे शरीर सुखाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुलीने नकार दिल्यानंतर तिच्या मानेवर आणि गळ्यावर धारदार चाकून वार करून गंभीर जखमी केलाय. या प्रकरणी बारामती शहर पोलिसांनी मळद येथील भैया वस्ती येथे राहणाऱ्या दत्तात्रय कुंभार याच्यावर पॉक्सो आणि अॅट्रॉसिटीसह खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास बारामतीच्या कसबा भागात ही घटना घडली आहे. याबाबत जखमी मुलीनं बारामती शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी मुलीच्या आईवडिलांना दिलेले कर्ज आणि उचल स्वरूपात दिलेले पैसे माफ करतो असं सांगत तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तिने त्यास नकार दिला असता आरोपी कुंभार यानं तिचे तोंड दाबले. तसेच त्याच्या जवळ असलेल्या धारदार चाकूनं तिच्या मानेवर आणि गळ्यावर वार करून पोटात चाकू खुपसण्याचा प्रयत्न केला. आरोपीने फिर्यादी मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असं फिर्यादीत नमूद केलंय. त्यानुसार पोलिसांनी दत्तात्रय कुंभार याच्यावर गुन्हा दाखल केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.